तर आज तुमच्याबरोबर आम्ही शेअर करतोय हे मावा तीळ लाडू. श्रियाल काय शेअर करतोय? मावा तीळ लाडू. तर हे लाडू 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 तर हे लाडू आम्ही कसे बनवले हे बघूया. चला, एकदम सॉफ्ट होतात आणि लहान मुलांचे तर फेवरेट आहे. आताच्या आता चार खाल्ले माझ्या मुलांनी, एवढे सॉफ्ट होतात पेढ्यासारखे एकदम. आणि एकदम सोपी पद्धत आहे. बघा आणि कमेंट करून सांगा कसे वाटले तुम्हाला. चला, श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. तर हे तीळ माहिती आहेत तुम्हाला, त्या दिवशी मी भाजलेले, कालच्या व्लॉगमध्ये लाडू शेअर केले, त्याच्याचमधले हे तीळ घेतलेत. चारशे ग्रॅम तीळ घ्यायचे आणि पाव किलो मावा इथे घेतले. सगळ्यात अगोदर तीळ आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे चारशे ग्रॅमपेक्षा कमी आहेत, पण मी तुम्हाला सांगते माझ्या पूर्ण रेसिपीला लागले चारशे ग्रॅम तीळ. तर भाजलेले तीळ मी वाटून घेतल्यात, थोडे अख्खे ठेवल्यात आणि साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण गोड कमी जास्त घेऊ शकतो. त्यात वेलची आणि जायफळ मी वाटून घेतलेला आहे. आणि आता गॅस मी ऑन करते. तर बारीक गॅसवर आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. अगोदरच मावा कढईमध्ये घातले, तो परतून घ्यायचा अशा प्रकारे मस्तपैकी परतून झाला का त्याच्यामध्ये मी तूप घातले. इथे ना मावा आपल्याला बारीक गॅसवर साधारण दोन मिनटात परतून होतो आणि तूप घालून दोन ते तीन मिनटं त्याला फक्त गरम करायचं आहे. मेल्ट झाला मावा का आपण त्याच्यामध्ये तिळाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तिळाचं मिश्रण घातलं का मिक्स करायचं आणि इथे मी थोडे ड्रायफ्रूट घातलेत आवडीप्रमाणे. मिक्स करायचं छान दोन मिनटं गॅसवर, नंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर करताना एकदम बारीक वाटायची साखर, अजिबात दाणा राहिला नाही पाहिजे. मिक्स करायचं. आता इथे पूर्ण मिक्स केल्यावर मला थोडासा अंदाज वाटला का थोडंसं पातळ आहे मिश्रण. मग मी काय केलं, माझ्याकडे भाजलेले तीळ ऑलरेडी होते, मग मी ते थोडेसे अर्धी वाटी पुन्हा मिक्सरला वाटले आणि ते घातले. पूर्ण रेसिपीला चारशे ग्रॅम तीळ लागले, पाव किलो मावा. आता छान तयार झालेले आपले लाडू सॉफ्ट एकदम झालेले आणि अशा प्रकारे त्यांना वळून घेते आणि खरंच खूप टेस्टी होतात. ही दरवर्षी न चुकता मी ही रेसिपी करते आणि एक नंबर होते दरवर्षी. अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहेत. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना असे इझिली खाता येतील सॉफ्ट लाडू तयार आहेत. या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, श्रियाल काय करायला सांगा, या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब करायचे करा लवकर. आणि दहा हजाराचा टार्गेट आहे, चार हजार होत आले आहेत, आता झाले पण असतील. आणि चला मित्रांबरोबर शेअर करा. खूप टेस्टी लाडू झालेत, खरंच मी सांगते, खूप टेस्टी लाडू झालेत. हे बघा, हे बघा, हावरी पोरं बघा, बनवा तुम्ही पण. बाय.